श्री स्वामी समर्थ. मूल म्हणून आपल्या घरी कोण जन्म घेते? पूर्वजन्मातील कर्मानुसारच आपल्याला या जन्मात आई-वडील, भाऊ-बहीण, पती-पत्नी, प्रियकर प्रेयसी, मित्र-शत्रू आणि सखे संबंधी नातेवाईक या जीवनातील जे काही नातेसंबंध आहेत ते सर्व मिळतात. कारण या सर्वांना आपल्याला काही द्यायचे असते अथवा त्यांच्याकडून काहीतरी घ्यायचे असते. मागील जन्माची उधारी उसनवारी बाकी असते आणि तेच आपल्या मुलाबाळांच्या रूपात किंवा संतान रूपात आपल्या पूर्वजन्मातील कोणीतरी नातेवाईकच जन्म घेत असतात. ज्यामध्ये शास्त्रानुसार चार प्रकार सांगितलेले आहेत. पहिले म्हणजे ऋणानुबंध. मागील जन्मातील असा कोणी जीव ज्यांच्याकडून मागील जन्मी आपण ऋण घेतले असेल किंवा ज्याचे धन आपण नष्ट केलेले असेल असा जीव आपल्या घरात आपले संतान म्हणून जन्म घेतो व आपले धन त्याचे आजारपण किंवा कोणत्याही वायफळ गोष्टीवर खर्च करणे अशा प्रकारे नष्ट होत राहते. जोपर्यंत त्या जीवाचा संपूर्ण हिशोब क्लिअर होत नाही तोपर्यंत असेच चालते आणि आपल्या सेवेत आपले जीवन घालवतात. दुसरे म्हणजे पूर्वशत्रू. मागील जन्मातील आपला एखादा शत्रू त्याचा बदला पूर्ण करण्यासाठी आपल्या घरात संतान म्हणून जन्म घेतो आणि मोठा झाल्यावर आपल्या आईवडिलांना मारझोड करणे, भांडणतंटे करणे, त्रास देणे अशा प्रकारे संपूर्ण आयुष्यभर त्यांना त्रासच देत राहतो. नेहमी वाईट साईट बोलून त्यांना दुःखी करेल, अपमानित करेल व त्यांचे दुःख पाहून स्वतः आनंदी होईल. तिसरे म्हणजे उदासीनता पुत्र. या प्रकारचे संतान आपल्या आईवडिलांची सेवाही करत नाहीत व त्यांना त्रासही देत नाहीत. त्यांना त्यांच्या त्यांच्या परिस्थितीत तसेच राहू देतील. एकदा का विवाह झाला की अशी मुले आपल्या आईवडिलांपासून वेगळे व दूर राहणेच पसंत करतात. चौथा म्हणजे सेवकपुत्र. मागील जन्मी जर आपण कोणाची खूप सेवा केली असेल तर असा जीव त्यांच्यावरील सेवेचे ऋण फेडण्यासाठी या जन्मात आपली संतान म्हणून जन्म घेतात आणि आपल्या सेवेत आपले जीवन घालवतात. आपण जे पेरले असेल तेच तर उगवेल ना.
आपण जर आपल्या आईवडिलांची सेवा केली असेल तर म्हातारपणात आपले मुली मुले आपली सेवा करतील, नाहीतर कोणी पाणी पाजणारे ही भेटणार नाहीत. असे नाही की या सर्व गोष्टी मनुष्य प्राण्यावरच लागू होतात. या चार प्रकारामध्ये कोणताही जीव असू शकतो. जसे आपण जर एखाद्या गायीची निस्वार्थ भावनेने सेवा केली असेल तर ते ही आपला मुलगा किंवा मुलगी म्हणून येऊ शकते. जर तुम्ही एखाद्या गायीला फक्त आपल्या स्वार्थासाठी दुधासाठी पाळले असेल व तिचे दूध बंद झाले व त्यानंतर तुम्ही तिला टाकून दिली असेल किंवा सोडून दिले असेल तर तीच तुमची ऋणानुबंध संतान म्हणून जन्म घेईल आणि आपले कर्ज परत मागेल. जर आपण एखाद्या निरपराध जीवाला त्रास दिला असेल तर असा जीव आपल्या जीवनात आपला शत्रू बनवून येईल आणि त्याचा बदला घेईल. म्हणूनच जीवनात कधीही कोणाचेही वाईट करू नये, कारण निसर्गाचा हा नियमच आहे की आपण जे काही कर्म करतो त्याची परतफेड आपल्याला या जन्मात नाही तर पुढील जन्मात 100 पटीने अधिक मिळते. श्री स्वामी समर्थ. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.